पाटील okay, त्यांना स्वर्गीय म्हणायला सुद्धा जड जात आता बंधूंनी मोगाशी सांगितल्याप्रमाणे चुका असत नसत परंतु संघर्ष आणि तो संघर्षाचा धागा जो त्यांनी विणला होता माजलगाव पासून बीड पर्यंत आणि बीड पासून राज्यापर्यंत इतका धाडशी माणूस मी सुद्धा बघितला नव्हता दिसायला पण ताकद कमी माझ्यासारखीच परंतु त्या धाडसाला चॅलेंज नव्हतं मला दोन तीन अनुभव आहेत त्यांचे पण माझ्याकडे येताना खूप प्रामाणिक यायचे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत माझ्यापर्यंत कधी आले नाही माझा आग्रह मात्र असायचा मला वाटतं साहेब सुद्धा याला साक्षीदार आहेत तेवढी एक गोष्ट करू नका म्हणायचं मी आम्ही तुम्हाला कुठंच कमी नाही पडणार परंतु आता हो म्हणायचे आणि पुन्हा तसच व्हायचं त्यांनी त्या गोष्टीपासून लांब जायला पाहिजे ती सगळ्यांची इच्छा होती परंतु त्यांचं स्वप्न साकार करायचं आपल्या सगळ्यांच्या हाती त्यांच्या लेकरा बळाला कसलं दुःख लागू द्यायचं नाही ही जबाबदारी आपण सगळेजण उचल मी रात्री माझ्याकडं आपल्या गावचं तालुक्याचं शिष्टमंडळ आलो होतं त्यावेळेस मी सांगितलं जेवढे जेवढे राज्यातले पोर आतापर्यंत आले त्यांना त्यांना मी त्यांनी मागितल्या प्रमाणात मदत मिळवून दिली तसंच यांना सुद्धा रात्री सांगितलं की दोन्ही पोरांचा नोकरी लागेपर्यंत मी एक जणाकडे कर, कोणाकडे तरी ते दोन्ही मुलांचं शिक्षणाचं नोकरी लागेपर्यंत देतो हे मी त्यांना रात्री शब्द दे भाषणात बोलायचं आणि ते इतका आनंदाचा दिवस नाही आहे दुःखाचा डोंगर त्या डोंगर कुटुंबावरती कोसळला त्यांना आणखी कुठली कुठली मदत लागल तितकी तितकी द्यायचा मी प्रयत्न शंभर टक्के बाहेर होकारेल तुम्हाला नाही अडचण द्या आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरगरीबांना माहिती आंतरवाली जे जे आले त्यांना त्यांना मी जाऊ मोकळा नाही माध्यम काही पण मी माध्यम कोणतंही करायचं यांच्या गावचा प्रश्न होता ते सुद्धा मी दादाला सांगितलं की नोकरीला मी जगताप साहेब सांगाल डग साहेबांना सांगाल मी कोणाला सांगाल समाजाचं काम माझ्या आलेल्या अड्या अडचणीचे मी पार पाडून घेतो तसं यांना तुम्हाला जे टोकाचं वाटेल हे करायचं ते सगळं करायला तुमचा सभागृहाचा विषय बघा तुम्हाला कुठपर्यंत प्रयत्न नाही जमलं तर सांगा आपण तिथेही ताकदीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माझा गावकऱ्यांना हे करावं लागतं त्यांना वाटतं की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून एक पुतळा असा हे तुम्हाला करावंच लागणार या ठिकाणी तिथं नकार कोणी आणू नका त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्यानं जर आम्ही चाललो तर आमचा भाऊ आणि त्या छोट्या छोट्या लेकरांना त्यांचा बाप दिसावा आठवण म्हणून ही मागणी नाहीये ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही ते नाव आणि ते ना पुतळा इथं बघतो बोलताना ते बंधू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितले जर त्यांना वाटत होत माझ्या मुळे ले लेकरांवरती असं गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असल किंवा कोणाकडून असल तर ते सगळं माग घ्यायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर याच्यात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असल तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी चार चार पावलं सगळ्यांना मागासर कावी जर ती केशीस काय मागा होत असल्या पूर्ण तक मागं करून घेऊ समजितांचं तिथं काय लागत असेल तर ती सगळं करून घेतो मी सांगतानाच सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते नसता त्यांचं कुठं इथं घर असं तर घरी जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात बात लहान पण वाटत नाही तेही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजलीच खोके पाटलाला होईल आणि त्यांच्या जिथं जिथं अडचणी येतात भाव मला जड जाता भाव लागला तुम्ही काय पण नाही मला मराठा समाजाच्या लेकरांच्या रात्मा त्या रक्षणासाठी केले त्या घरी पण जड जात बोला इथं पण मला बोलायला फक्त काम सांगा नाही केलं तर माझं लॉल तोंड नाही दाखवणार पण कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले हा मराठा आरक्षणाच्या आत्महत्याच्या पलीकडचे पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय बघ मला काय वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले पार तसं तुमच्या सभागृहासाठी राजेभूंचं खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी तुकड्यासाठी त्यांच्या स्वतःचे त्याला तर माझं गावकर कमीच नाही करणार कुत्र आम्हाची ती घराची भावना आहे त्यांच्या लेकरांचा त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचा ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणल्याच्यानंतर आपल्यात कोणती माणुसकी की जागी आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे पण ते पण करायला तयार आहेत आणि मला वाटत नाही की माझं गाव कमी पडत माजलगाव दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार आहे कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी तर हे तर आपलं घरातलं रक्त चालेल पुढे त्यांनाही कमी पडणार नाही जिथं कमी पडेल लेकरं उघडे पडणार नाहीत घेऊ हो। या निमित्ताने माझा शब्द आहे शिक्षणासाठी एखादे मी आता दो मला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून म्हणजे आत्तापासून नोकरी लागेपर्यंत मोठ नो शिक्षणाला म्हणजे त्यांचे असं नाही की दाखवतच केलं तिथून पुढं फीस मागितली ते जितकं शिकतील तिथपर्यंत नोकरीला लागेपर्यंत एक जणांकडे देतो मी एक दोन घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा विराजेंद्रजी भोके पाटील यांना दुःखद भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण आहे